शिवराय जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त शिवपर्व होणार थाटात संपन्न. छत्रपती शिवराय जन्मोत्सव समितीतर्फे कुळवाडीभूषण स्वराज्य छत्रपती महाराज यांच्या तीनशे चौऱ्याण्णवव्या जयंतीनिमित्त शिवपर्वाचे आयोजन केले असून दिनांक सोळा ते एकोणीस फेब्रुवारीपर्यंत पुसदकरांना समाज प्रबोधनपर व सांस्कृतिक कार्यक्रमाची मेजवानी मिळणार आहे. राजमाता जिजाऊ परिसर स्थानिक स्वर्गीय शेषराव पाटील जिनिंग व प्रेसिंगच्या आवारातील राजमाता जिजाऊ परिसरात आयोजित शिवपर्वाचे उद्घाटन दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी सायंकाळी सात वाजता आमदार ॲडव्होकेट इंद्रनील नाईक यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी शिवसामान्य ज्ञान स्पर्धेतील विजेत्यांना बक्षिसे देऊन गौरविण्यात येणार आहे. त्यानंतर प्रसिद्ध वक्ते शिवश्री गणेश शिंदे हे छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनचरित्रावर पहिले व्याख्यान पुष्प गुंफणार आहेत. सतरा फेब्रुवारी रोजी सायंकाळी सहा वाजता शिवपर्वातील छत्रपतींच्या जीवनावर आधारित शिवशौर्य गाथा ही विद्यार्थ्यांची आंतरशालेय सांस्कृतिक स्पर्धारूपी द्वितीय पुष्पाचे आयोजन केले आहे. तर अठरा फेब्रुवारी रोजी व्याख्यानमालेतील तिसरे पुष्प सप्तखंजेरी वादक पंकजपाल महाराज हे संगीतमय समाज प्रबोधनपर कार्यक्रमाच्या माध्यमातून गुंफणार आहेत. तर दिनांक एकोणीस फेब्रुवारी अर्थात शिवजयंती दिनी सकाळी आठ वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौकात आमदार इंद्रनील नाईक, आमदार ॲडव्होकेट निलय नाईक, आमदार डॉक्टर वजाहत मिर्झा यांच्यासह सर्व शिवप्रेमींच्या उपस्थितीत शिवपूजन करण्यात येणार आहे. त्यानंतर मोटरसायकल रॅली काढण्यात येणार आहे. स्थानिक शिवाजी विद्यालयातून दुपारी दोन वाजता शोभायात्रा काढण्यात येणार आहे. या शोभायात्रेचे थेट प्रक्षेपण छत्रपती शिवाजी महाराज चौक, नेताजी सुभाष चौक, वसंतराव नाईक चौक, इटावा वाड व श्रीरामपूर आदी पाच ठिकाणी एल ई डी स्क्रीनवर करण्यात येणार आहे. तसेच शोभायात्रेत छत्रपती शिवरायांच्या पालखीसह प्रथमच केरळ राज्यातील कथ्थक नृत्य व बँड पथक, राज्य पुरस्कारप्राप्त श्रीराम हरिपाठ भजनी मंडळी, बेंबळा दर्यापूरचे मर्दानी पथक, खामगाव येथील तानाजी व्यायामशाळेचे मल्लखांब पथक, दुर्गावाहिनी पथक, रामराज्य ढोल पथक, युवा जल्लोष ढोल पथक, बंजारा लोकनृत्य, किनवट येथील आदिवासी ढेमसा नृत्य आदीसह पुसद शहर व तालुक्यातील विविध शाळेतील विद्यार्थ्यांच्या झाक्या, सिंहासन आरूढ व अश्वारूढ शिवराय व मावळ्यांच्या वेशभूषेतील शिवप्रेमी यांचा सहभाग राहणार असल्याचे मुख्य संयोजक शरद मैन व आयोजन समिती सदस्यांनी केले आहे.